सध्या राज्यामध्ये थंडीचा कडाका हा वाढलाय, परंतु या गोठवणाऱ्या थंडीत देखील साधू आणि साध्वी पायी विहार करत आपल्या गुरुप्रती असलेली आस्था दर्शवत आहे. 200 साधू आणि साध्वी सुरतवरून विल्होळी वणीमार्गे 300 किलोमीटरचा 10 ते 12 दिवसांचा प्रवास पूर्ण करून पायी विहार करत अशा थंडीतही ते मार्गक्रमण करताय. त्यांच्यासोबत 50 ते 60 मुमुक्ष भाविक दीक्षार्थी तसेच 40 साधू आणि साध्वी हे देखील वणी येथे अट्टमतप पार्श्वनाथ भगवानच्या जन्म कल्याणानिमित्त 13, 14 आणि 15 डिसेंबर साठी थांबणार आहेत. 160 साधू आणि साध्वी हे विल्होळी येथे पौष दशमी व उपध्यान तपासाठी जात आहे. यामध्ये 97 वय वर्षाचे गुरुदेव हे सुद्धा पायी विहार करताय. योगाचार्य आचार्य भगवंत हेम प्रभू सुरेश वर्जी महाराज, उपाध्याय मोक्षयश विजयजी महाराज, आचार्य हर्षशेखर महाराज, आचार्य यशो विजय महाराज हे देखील पायी विहार करताय. वणीमधून शंकेश्वर मंदिरचे ट्रस्ट जयंतीलालजी समदडिया यांचं देखील मोठं मार्गदर्शन लाभतंय. दिलीप काकाजी पारख, दिलीप काकाजी बोथरा, प्रकाशजी, हितेश पारख, अभिजित सिसोदिया, मयूर कटारिया, मुकेश लोढा, सागर बोरा, वैभव बोरा, महावीर खाबिया, रेवण जाधव, संदीप लुणावत, आशिष सिसोदिया, मयूर जैन अशा सर्व जैन बांधवांचा विहार सेवेत अग्रस्थान पाहायला मिळतोय. वणी येथील अट्टमतप पार्श्वनाथ भगवानांच्या जन्म कल्याणानिमित्ताने 13, 14 आणि 15 डिसेंबर रोजी हे सर्व साधू आणि साध्वी वणीमध्ये थांबणार आहेत. त्यानंतर हे सर्वजण विल्होळी येथील पौष दशमी व उपध्यान तपासाठी विहार करणार आहेत. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.